केंद्र सरकारचा मोठा निर्णय, कच्च्या कापसावरील 11% आयात शुल्क 30 सप्टेंबर पर्यंत माफ. सरकार म्हणतंय हा निर्णय उद्योगाला दिलासा देणार आहे, पण शेतकरी संघटना म्हणतायत हा निर्णय शेतकऱ्यांसाठी आत्मघातकी आहे. आज आपण सरकारने काय निर्णय घेतला, या निर्णयामागची खरी कारणं, उद्योगाला मिळणारे फायदे आणि शेतकऱ्यांवरती होणारे परिणाम याचा सखोल आढावा घेणार आहोत. मंडळी नमस्कार, मी मोनिका Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असलेले माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की आमचा हा प्रामाणिक प्रयत्न तुम्हाला नक्कीच आवडत असेल. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल तर आत्ताच आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे आमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आता वळूयात मूळ विषयाकडे. अलीकडे काही वर्षांमध्ये कापूस पिकाची एकरी उत्पादकता कमी झाली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. गुलाबी बोंडअळीमुळे तसेच विविध नैसर्गिक संकटांमुळे शेतकऱ्यांना कापूस पिकामध्ये अपेक्षित उत्पन्न मिळत नाहीये. दुसरीकडे शासनाच्या धोरणाचा देखील कापसाला फटका बसतोय. शासकीय धोरणामुळे कापसाचे दर गेल्या काही वर्षांपासून दबावत आहे. कापसाला बाजारामध्ये अपेक्षित असा भाव मिळत नाही. अशातच आता केंद्रातील सरकारने कापसावरील 11% आयात शुल्क माफ केले आहे. 30 सप्टेंबर पर्यंत सरकारने कापसावरील आयात शुल्क काढून टाकण्याचा निर्णय देखील घेतलाय. भारताचा वस्त्रोद्योग सध्या प्रचंड अडचणीत आहे. अमेरिकन बाजारपेठेत भारतीय कापडावर 50% पर्यंत शुल्क लावलं जातं, तर बांगलादेश, व्हिएतनाम, इंडोनेशियावरती फक्त 19 ते 20% पर्यंत कर आहे. चीनलाही भारतापेक्षा कमी शुल्क द्यावं लागतं. या तफावतीमुळे भारतीय निर्यात कुठेतरी मागे पडली आहे असे दिसून येते. Make in India उपक्रमाला चालना देण्यासाठी आणि निर्यातीतील घसरण रोखण्यासाठी केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांवरती काय परिणाम होऊ शकतात तेही सांगते. या निर्णयाचा सर्वात मोठा फटका बसणार आहे तो म्हणजे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना. गेल्या 3 वर्षांपासून कापसाखालील क्षेत्र झपाट्याने घटले. 2023 मध्ये 42.22 लाख हेक्टर, 2024 मध्ये 40.84 लाख हेक्टर आणि 2025 मध्ये फक्त 25.57 लाख हेक्टर आहे. उत्पादन खर्च वाढलाय, गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव, नैसर्गिक आपत्ती या सगळ्यामुळे शेतकरी आधीच तोट्यात आहे. आता परदेशातून स्वस्त कापूस आयात झाल्यावर देशांतर्गत कापसाचा भाव आणखी खाली जाण्याची भीती आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे प्रमुख रविकांत तुपकर यांचा इशारा आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना भाव देखील मिळणार नाही, आत्महत्या वाढणार. तर दुसरीकडे या निर्णयाचा फायदा मात्र वस्त्रोद्योग साखळीला होणार असल्याचे दिसून येते. सूतगिरण्यांना कच्चा कापूस स्वस्त मिळेल, रेडीमेड गारमेंट उद्योगाचा खर्च कमी देखील होईल, ग्राहकांसाठी कपड्यांचे दर देखील स्थिर राहतील. भारतीय वस्त्रोद्योग महासंघाने या निर्णयाचं स्वागत केलं आहे. महासंघाच्या सचिव चंद्रिमा चटर्जी म्हणाल्या, आम्ही मागणी केली होती की देशांतर्गत किमती आंतरराष्ट्रीय पातळीशी सुसंगत असाव्यात. ही सूट तात्पुरती असली तरी उद्योगाला स्थैर्य मिळेल. म्हणजेच काय, तर एकीकडे उद्योगाला दिलासा तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या वेदना. शेतकरी संघटनांचा आरोप आहे की केंद्र सरकार शेतमालाचे भाव पाडण्याचं धोरण राबवते.
गेल्या वर्षी शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळाले आहेत. यंदाही तेच होणार आहे अशी भीती आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, आम्ही दिवस रात्र मेहनत करून कापूस पिकवतो, पण सरकार परदेशातून स्वस्तात कापूस आणतं, मग आमच्या उत्पादनाला भाव कुठून मिळणार? हा निर्णय फक्त 42 दिवसांसाठी आहे, पण उद्योगाला अपेक्षा आहे की सरकार हा कालावधी वाढवेल. भारताने 2030 पर्यंत 1000 अब्ज डॉलरची वस्त्रोद्योग निर्यात साध्य करण्याचं लक्ष ठेवलं आहे. सध्या भारत अमेरिकेला तिसऱ्या क्रमांकाने कापड पुरवतो, पण बांगलादेश आणि व्हिएतनाम भारताला मागे टाकत आहे. त्यामुळे भारताला स्पर्धेत टिकण्यासाठी कठोर पावलं उचलावी लागत आहेत. तर मित्रांनो, सरकारचा हा निर्णय उद्योगासाठी दिलासा देणारा आहे का, की शेतकऱ्यांच्या हिताला तडा देणारा आहे? आधीच कर्जबाजारी आणि नैसर्गिक संकटांनी त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांवरती या निर्णयाचा थेट परिणाम होणार आहे. सरकार उद्योगाला वाचवण्यासाठी शेतकऱ्यांचा विचार करत आहे का? हा निर्णय योग्य की अयोग्य याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटद्वारे जरूर सांगा. धन्यवाद.